नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda Sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. ऐकूया सौ अनुराधा विश्वब्राह्मण यांची कथा आत्मपरिवर्तन. वाचन सौ shraddha powar. तुम्हाला आठवते का ती अनुराधा? शाळेकडे परत बघताना अशा मुली नेहमी लक्षात राहतात. शांत, संयमी, अभ्यासात गुंतलेली, सगळ्यांचा आदर करणारी आणि स्वतःलाही सगळ्यांकडून मिळणाऱ्या कौतुकाची सवय लावून घेणारी. हो, मीच ती अनुराधा. 5 वर्षांपूर्वी मी लग्न केले आणि त्या क्षणापासून माझं जीवन एका अजब वळणावर आलं. तुमच्यासारखीच मी देखील जबाबदारी, अपेक्षा आणि सतत दुसऱ्यांना खुश ठेवण्याच्या स्पर्धेत एकदम वाहत गेले. शाळेत, कॉलेजमध्ये मी सतत टॉप करत गेले. घरी लोकांमध्ये माझ्या हुशारीच्या गप्पा चालायच्या. मुलगी हुशार आहे, प्रामाणिक आहे, असं ऐकण्याची सवय झाली. मुलीला अप्रिसिएशन मिळणं नक्कीच छान वाटतं, पण हळूहळू प्रत्यय आला की ह्या कौतुकाचं ओझं बनतंय. माझे सगळे मित्रमैत्रिणी खूप मजा करायचे. कॉलेज बुडवून फिरायला जायचे. कधी कधी कॉलेजमध्येच उशिरापर्यंत बसून टाइमपास करायचे. माझ्या डिक्शनरीमध्ये तर टाइमपास नावाचा शब्दच नसे. शाळा कॉलेजची जी मजा असते ती मी कधी अनुभवलीच नाही. का तर ह्या सेमिस्टरला 1% कमी पडला तर? ह्या भीतीने पुस्तकाच्या बाहेरचं जग कधी बघितलंच नाही. पुस्तकं पण अभ्यासाचीच. कादंबऱ्या जरी वाचल्या असत्या तरी बाहेरचं जग बघता आलं असतं. पण आयुष्यात कधी ना कधी काही गोष्टी समजायला लागतात आणि तसंच झालं. एके दिवशी मी स्वतःला विचारलं, हे सगळं करत असताना मी खरंच आनंदात आहे का? माझी ओळख, माझं खासपण ह्यात कुठे हरवतंय का? माझ्या आवडीनिवडी मी कधी जपल्या आहेत का? माझं मन गुदमरत होतं, पण कुणाशी बोलायचं धाडस देखील नव्हतं. आणि मग एका संध्याकाळी अगदी शांतपणे मी ठरवलं, माझ्या आयुष्यात आता मी स्वतःसाठी थोडं थांबायला हवं. मला माझ्या मनाचं, माझ्या भावनांचं म्हणणं ऐकायला हवं. त्या दिवसापासून मी बदलायला सुरुवात केली. मला समजलं, प्रामाणिक असणं ही कमाल गोष्ट आहे, पण इतकं निस्वार्थ होणं की स्वतःला नाकारायचं ही चूक आहे. जसजसा बदल घडला, माझ्यावर कामाची जबाबदारी तशीच राहिली. मुलीचं, नवऱ्याचं सुख तर महत्वाचंच आहे, पण मीही माझा आनंद शोधायला हवा हे मला उमगलं.
आता मी अप्रिसिएशन मिळेलच अशी अपेक्षा ठेवत नाही. काम करताना स्वतःच्या मर्यादा, स्वतःची गरज, स्वतःची वेदना ओळखायला शिकले आहे. आजची अनुराधा अशी आहे, जी प्रामाणिक आहे, काळजी घेणारी आहे, पण आता स्वतःवरही तितक्याच प्रेमाने लक्ष देणारी आहे. आत्ता मी कधी कधी उगाचच आरशासमोर उभं राहून लाजते. माझ्या लांबसडक केसांची छान निगा राखते. स्वयंपाकघरात माझ्या आवडीची गाणी गुणगुणते. मी लावलेल्या माझ्या झाडांशी मी बोलते आणि ते सगळं करते जे जुनी अनुराधा करू शकली नाही. माझे अनुभव म्हणतात, आयुष्यात दडपण, अपेक्षा सगळ्यांवर येतात, पण आपण स्वतःसाठी, आपल्या आनंदासाठी, समाधानासाठी जगायला शिकलं तरच खऱ्या अर्थानं आयुष्य समृद्ध होतं. तुम्ही एकदा स्वतःला विचारा, जुन्या अनुराधासारखं फक्त दुसऱ्यांच्या अपेक्षानुसार जगायचंय की आत्मपरिवर्तनाची सुरुवात करून नवीन अनुराधा बनायचंय, जी स्वतःच्या भावनांनाही तेवढंच महत्त्व देते. जेव्हा आपण स्वतःची किंमत ओळखतो ना, तेव्हा सप्तरंगी आयुष्य वेगळ्या छटांनी रंगवता येतं. स्वतःचं मन जिंका, जग आपोआप जिंकलं जाईल. स्वतःकडं प्रेमानं बघा आणि आत्मपरिवर्तन स्वीकारा, कारण आनंद हा मिळवायचा नसतो, तो स्वतःच्या आत सापडतो. शेवटी माझ्या आयुष्याला अनुसरून एक गाणं गुणगुणावंसं वाटतंय. फिरुनी नवी जन्मे नमी, एकाच या जन्मी जणू, फिरुनी नवी जन्मे नमी, फिरुनी नवी जन्मे नमी. काय मग मंडळी, आवडली का आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी असतील तर मला माझ्या ईमेल IDवर लिहून पाठवा, मी त्या नक्की सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.